बोला मामा, आता हे मामांची तुमचं काय नाव म्हणले?
प्रमोद संदीपान देशमुख.
हा, देशमुख साहेब, तुम्ही SRT करण्याचा प्रयत्न केला होता, म्हणजे तुमचे जे काही गेल्या वर्षीचे वरंबे तसेच ठेवायचे, हरभरा काढल्याच्या पण ते तसंच ठेवून पुढच्या खरीप हंगामामध्ये पिकाची लागवड करायची, पण तुम्हाला त्याचा विरोध झाला. आता विरोध करणारे कोण आहेत?
वडील.
वडीलच आहेत, बाबा आहेत. बाबा सांगा, तुम्ही काय कारण होतं की बुवा त्यांना तुम्ही ते बेड तसेच ठेवू दिले नाही, तिथं नांगरट करायला लावली, काय कारण?
बाबा, बेडवर अडचण होते.
बर, हा.
ती जा फवाराचा प्रयत्न केला तर पीक जळून जाते.
पीक कसं जळून जाईल? शिफारशीतले तणनाशक आलेत, कस काय निघत नाही आयचन?
आणि अडचण बी निघत नाही. कशानं काढायचं?
बर, नाही, पण ते आयचन तसंच जर राहिलं शेतामध्ये, तसंच जर राहिलं तर त्याचा फायदा आहे ना?
म्हणून ती नाही, फायदा नाही, पीक येत नाही बरोबर. अडचण
आयचन नाही, नाही मोठं आयचन होऊच द्यायचं नाही आपल्याला. तणनाशक लगेच त्याच्यावर मारल्याच्या नंतर ती तिथंच दबून बसल ना.
तणनाशक मारलं आणि पीक जर उगवलं तर पीक बी ते तणनाशक संगत जळून जाते.
हा हा, तसं नाही हो. आता असे तणनाशक निघालेले आहेत की फक्त ते स्पेसिफिक त्या तणाला जाळीत आहे, पिकाला नाही मारीत ती.
तसं असलं तर जमल.
किती किती वेळेस फवारणी
नाही, मग आता या इथून पुढे तरी तो
जमते
हो हो,
विषय करा ना तुम्ही, आहे का नाही?
जमते तुमच्या मध्ये मारा.
करून बघू आम्ही इथून पुढे.
हा हा हा, तुमचं काय मत आहे?
नाही तर हरभरा
किती वेळेस मारू शकता?
नाही नाही, तुमचं काय म्हणणं आहे? कसं म्हणले?
तसं नाही बाबा, पीक गेलं निघालं आपलं, फवारून
हो.
हा हा, बरोबर आहे.
टाकायचं. आणि आता जूनला पाऊस पडलं तर वापलं, स्प्रे मारायचं आणि पुन्हा पेरायचं.
हो हो, बस विषय मिटला. अहो आता असं आहे की सोयाबीन टोकन केल्या केल्या पेंडी मिथिलीन तुम्ही मारलं तर ती तणच उगू देत नाही, ती बीज नाशक आहे, तणाचं बी मारून टाकतंय ते.
केलं तर
आणि तरी बी आणखीन तण जरी आलं तर शिफारसीतले तणनाशक आहेत ना, फ्युजिप्लेक्स किती भरपूर येतं, फ्युझॉल्फॉफ इथिल आहे, म्हणजे तुम्ही म्हणाल तेवढी रेंज आता तणनाशकाची सोयाबीन पिकामध्ये, इव्हन हरभऱ्यामध्ये सुद्धा तणनाशक निघाले.
नाही, ते जर केलं तरच परवडणार आहे कसं, नाहीतर
हा हा
हरभऱ्यात तणनाशक असल्यावर जमतंय बा.
हे मशागतीमध्येच तुमचं पीक जिरून जाणार आहे.
हा, जिरून जाणार आहे असा विषय. आणि बाबा काय माहितीये का?
आता ते तुम्ही आता इथं बेडवर केलं, किती रान ते बिघडलं होतं?
हा हा हा
बिघडलं म्हणजे पीकच बिघडलं ना. माझं इतका सोयाबीन आलं साहेब, माहिती आहे का?
तीन पिकं गेले
हा हा,
सोयाबीन तसलं आमच्या शिवारात कुठं चाललं नव्हतं
खुरपणाला.
बर, होय,
त्याच्या आधी. 726 मी
म्हणजे बेड केल्यामुळं का? हा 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 हा, बर, टोकन पद्धतीने लागवड करायची.
सुरुवातीलाच गावात सुरुवातच मी केली. 7 जूनला टोकन, 7 जूनला घरच्या पाण्यावर टोकन पद्धत केली.
हो,
हो
7 जून.
सोयाबीन फ्लावरिंग स्टेजच्या पुढे सरकलं, त्याला कुठला रोग आला की येलो मोजॅक बी नव्हता, झाड उभेच मेली.
हो, हा हा हा, होय होय होय, असं आहे का?
हा
ते नाही बघावं लागेल तो विषय काय होता नक्की तो.
ती मग कॉलर रॉट असेल.
हा हा हा, नाही बुरशीजन्य रोग एखादा असू शकतो, पण ते टोकन पद्धती केल्यामुळं असं नसतंय ते, त्याला दुसरा काय.
मी बऱ्याच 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 वेळेस त्याच त्याच माझ्याच फक्त शिवारात माझ्याच पिकावर.
हा कसं असतं ते बियाणं कोणतं वापरले, बीज प्रक्रिया केली नाही केली, ह्या बऱ्याच गोष्टी असतात त्याच्यामध्ये.
नाही केली ते.
पण टोकन पद्धतीमुळे झालंय असं म्हणता येत नाही. टोकन पद्धती 100% सक्सेसफुल आहे. आता आता काय आपण एवढं म्हणला बैल नाही बारदाना नाही, त्याला ही सगळ्यात चांगला पर्याय आहे मामा. तणनाशक जर मारलं तर बी बुड होतंय तणाचा, ते तण तसंच तिथं कुजत आहे आणि त्याचा खत सुद्धा तयार होतोय. त्याच्यामुळे यावर्षी आपल्याला जे आहे ते तयार केलेले बेड मोडायचे नाही.
हे असं आहे की
पिकाची काही अडचण येऊ द्या मला सांगा, माझा फोन नंबर घ्या तुम्ही, आपण त्याचं जे आहे ते निटोबा नीट लावू.
बरं बरं बरं
आणि गेले.
यावेळेस मात्र मोडू देऊ नका किंवा मोडायला त्यांना फोर्स करू नका.
बरं बरं.
या नांगरला 10,000 रुपये नांगरणीला गेले.
नाही.
आता परत मोगरणी करायची आणि परत बेड मारायचे.
हा. हो
म्हणजे नांगरणीचे 10, मोगरणाचे 6, 4 एकरचे 16,000 आहे का?
हो. हम्म.
आणि बेडचे 4, 20,000 रुपये खर्च आला या.
हम्म. बघा बरं बाबा, 20,000 रुपये खर्च बघा, खुरपायला आणखीन 40,000, म्हणजे ते तुमचे झाले 20,000 आणि ही 40,000, 60,000 रुपये आपलं नुकसान होईल ना.
पुन्हा खुरपाय गेले 40,000. हरभरा खुरपीला 40,000.
मान्य आहे तुमचं, पण आता ही सोयाबीन आहे.
हम्म हम्म.
सोयाबीन हा.
तणाला तुम्ही भिवूच नका हो. तण काय करायलंय तुमचं पिकायला नाही ना त्रास दिला.
काहीच देत नाही हो त्रास.
अहो ती येलं तुम्हाला सांगतो, पुन्हा तुमची मशीनच चालू देत नाही त्या बेडवर.
चलू देत हो, तणनाशक शिफारशीतलं मारलं आणि एकदा ते जळून गेलं की चलतंय.
अहो हे सोयाबीनचं पीक निघेपर्यंत तुम्ही किती किती फवारण्या करतात हे म्हणायचं मला.
हा, दोन फवारण्या
दोन फवारण्यामध्ये तणच होत नाही का?
नाही ना.
होत नाही.
बरं, नाही झालं तर बरं मग.
लोकांनी केलंय की, हा लोकांनी केलंय हो.
नाही झालं तर बरं, मग ठेवू का?
एका दिवशी अरुण देशमुख साहेबाकडे चला आपण जाऊन येऊ, त्यांना विचारा.
4 वर्षाचं बेड आहे, 4 वर्षाचं.
4 वर्षाचा बेड आहे हा, 8 पिकं घेतलेले, तो विषय.
8 पिकं घेतलेत त्यानं. 8 पिकामध्ये त्याच्या नांगरणाचा रुपया बी गेला नसेल.
हा तो विषय महत्वाचा.
खतात खर्च काय झाला आहे?
हा हा हो बस.
तणनाशक, खातन बी आणि काय मजुराचा काढणी ह्याचा खर्च,
बरं बरं.
हा त्याच्यामुळे बाबा आता या वर्षी काय बेड मोडायचे
बस काय.
नाही.
नाही.
बरं.
<laughs>